19 एप्रिल हा दिवस वर्ल्ड लिव्हर डे म्हणून साजरा होतो. लिव्हर आपल्या शरीराचा अत्यंत महत्त्वाचा अवयव आहे बरं का, आणि हा संपूर्ण आठवडा लिव्हर डिसिजेसच्या बाबतीतल्या जनजागृतीचा आठवडा म्हणून साजरा केला जातो. थोडासा उशीर झालाय मला कल्पना आहे, पण आपण ह्या विषयावरती बोलणार आहोत. आत्ता माझ्याबरोबर आहेत गॅस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट डॉक्टर प्रमोद कटारे. नमस्कार डॉक्टर. नमस्कार.
नमस्कार.
आता लिव्हर संदर्भातल्या काही प्रश्नांना मला तुमच्याकडनं उत्तरं हवी आहेत, जेणेकरून सगळ्यांचंच लिव्हर जरा स्वस्थ आणि मस्त राहील आणि तुमच्याकडे जरा लोड कमी होईल. ठीक आहे, मला सांगा की लिव्हरचे आजार आजकाल प्रचंड वाढलेले आहेत आणि मागच्या काही वर्षात त्यात आणखीन वाढ होत चालली, याची काय प्रमुख कारणं तुम्हाला वाटतात?
<laughs> लिव्हरला मेनली अफेक्ट होण्याचं कारण म्हणजे डाएट आणि लॅक ऑफ एक्सरसाइज. आपण जे आता धावत्या युगामध्ये एंटर केलेलं आहे त्यामध्ये हेल्थला आणि एक्सरसाइजला दिलेला टाइम एकदम नगण्य आहे. नवीन पिढी जर तुम्ही पाहिली तर काहीही खायचं आणि एक्सरसाइजला मात्र बिलकुल वेळ नाही. हा त्यातला मुख्य कारण आहे लिव्हरला इजा होण्याचे.
बरोबर. पण काही लिव्हरचे आजार बरे होतात, काही मात्र खूप दीर्घकालीन म्हणतो आपण, हिपॅटायटिस असेल, फॅटी लिव्हर असेल, तर याची काय कारणं असतात डॉक्टर?
हेपॅटायटिस तर जर म्हटलं तर बरेच हेपॅटायटिस हे आपल्याला व्हायरल इन्फेक्शनने होतात.
हं.
मुख्यतः ते टेम्पररी असतात. आणि जर फॅटी लिव्हर जर म्हटलं आपण तर हा एक सायलेंट किलर म्हणतो आपण याला.
हं. हं.
याला जर आपण वेळेत आयडेंटिफाय केलं आणि त्याच्यावर योग्य उपचार घेतला तर हा पूर्णतः बरा होणारा आजार आहे.
हं.
परंतु एका विशिष्ट वेळेनंतर जर आपल्याला फॅटी लिव्हर हा आजार माहिती झाला, त्याचं डॅमेज जर आपल्याला बऱ्याच प्रमाणात असेल तर तेव्हा माहिती असूनही आपल्याला त्यावर खूप काही उपचार करता येत नाही.
हं. हं.
त्यामुळे आजच्या जगामध्ये फॅटी लिव्हर हा सर्वात मोठं कारण आहे लिव्हर ट्रान्सप्लांटेशनसाठी.
आता याच विषयाला थोडंसं पुढे घेऊन जाऊया आपण.